नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा असं खास कारण नाही आहे, पण एक कारण आहे, तो म्हणजे आपला विकास भाऊ जो सारखा सारखा आम्हाला येडा बनवत असतो, म्हणून आज त्याला येडा बनवायचा प्लॅन बनवला आहे आम्ही. आणि ॲक्च्युली आज असं सीन करायचं आहे की विकासला तुम्ही सुधागडची व्हिडिओ बघितली असेल तेव्हा सुधागडला आम्ही जेव्हा चाललेलो तेव्हा त्याला मी विचारलं का विकास भाऊ तू आपण ट्रेकला चाललो तर किती कॉन्ट्री देऊ शकतो? तर तो बोलला मी तुम्हाला फक्त 500 ते 600 रुपये देऊ शकतो, माझ्याकडे जास्त पैसे नाहीत. मी बोललो ठीक आहे, पण यावेळी ट्राय कर 800 रुपयापर्यंत दे, तर सर्व तेवढे पैसे देणार आहेत. तर तो बोलला ठीक आहे मी देतो म्हणून. पण नेक्स्ट डे जेव्हा आम्ही ट्रेकला जायला निघालो ना, तर आशिषला मी एक सांगितलं की याचा अकाउंट एकदा चेक कर किती पैसे आहेत बघ. तर आशिषनी मला येऊन सांगितलं की याच्या अकाउंटला 31,000 रुपये आहेत. तर म्हणजे विचार करा, याच्या अकाउंटला एवढे पैसे असताना पण माझ्याशी खोटं बोलला. माझ्याकडे पैसे नसताना पण मी गेलो ट्रेकला फिरायला. पण हा बाई तुम्ही समजून जाता म्हणजे किती लेवलचा महान माणूस असेल ते. आणि आपला सूरज भाऊ आला बोलता बोलता पाठीमागं. सूरज भाऊ, चिंगासोबत एक गेम करायचा मला,
म्हणून ब्लॉग बनवतोय का?
म्हणून ब्लॉग बनवत आहे.
मी पण हैराण झालो, नाही नाही ब्लॉग कसा स्टार्ट केला आता.
ॲक्च्युली विकाससोबत गेम करायचा आहे. त्याला आम्ही सांगितलं की आपण ना कॉन्ट्रीमधून म्हणजे जे आम्ही ट्रेकसाठी पैसे काढले ना त्याच्यातून पैसे वाचलेले आहेत आणि त्याचा आपण गपचूप चौघजणं मिळून चायनीज खायला जाऊ म्हणून असं सांगून आता मी त्याला बोलवलंय. तर तो वेट करतोय तिकडं आपला, म्हणून त्याचा आता तिकडं जाऊन आम्ही काय करणार आहोत की तिकडं जाऊ हॉटेलला आणि बिल त्याच्या फोननीच पे करू आम्ही. असं सीन करायचं त्याच्यासोबत. काय बोलतो बाबा?
काय बोलणार, मी पण तुला फोन करणार होतो, बोला एक्सप्रेसला जाऊ डिकॅथलॉनला
अरे आता आशिष पण तेच बोलवता,
जायचा का मग?
चल मग. म्हणजे चिंगाला जास्त फोडणी आहे आता, 1500ची फोडणी आहे का? चिंगाच्या अकाउंटला 31,000 रुपये,
हो मला बोलला त्या दिवशी पण बोलला, चेक केले 40,000 होते ना, 31 रला आता.
40,000, 40 नाही 31 होते भाई. म्हणून याचा गेम असा करतो ना बघा, मस्त त्याच्याच पैशाने खाऊ आणि त्याला सांगू का आपण कॉन्ट्रीमधून.
अरे नाही नाही, चिंगा असा तर तो तुम्हाला विकेल, तो तुम्हाला तो भांडी धुवायला लागेल.
पण तरी मी साईड बँड मध्ये पैसे आणून ठेवले, नाही तर तो आम्हाला भांडी घासायला लावेल. असं शान आहे चिंगा. त्याने पासवर्ड पण कदाचित चेंज केला असेल.
गाडी घेऊ का ठेवू?
ठीक आहे चल, चला तर आम्ही निघतो इकडनं, जातो आता पुढे, भेटू चिंगाला आपण.
तर बेलवाल्याकडून हप्ता घेतोय.
तर मित्रांनो हो का, बेलवाल्याकडून हप्ता घेत होता ना, फ्रूटवाला होता.
हप्ता नाही, आपला मित्र आहे भाई.
मित्र आहे का भाई? आपला मित्र आला विकास, विकास भाऊ आलाय.
गरिबांना तोच आहे, तो ना गरिबांना.
विकास भावा कसं आहेस भावा? तुझ्यासारखा मित्र लाभला ना भाई, खरंच कधी पण मदत करत ना, तूच मदत करू शकतो आम्हाला भाई. एवढा आहे ना, कधी पण फोन करा भाई, हाजीर असतो तो. टेन्शन नका घेऊ, लाडीगोडी लावतो फक्त त्याला मी, कारण की बकरा हलाल व्हायच्या अगोदर जरा लाडीगोडी लावायलाच लागेल.
अरे फोर व्हीलर आहे आपल्याकडे, कशाला टेन्शन घेतो? बस घेऊन जायची का बोलतो तुझी आणि बस पण.
विकास कशाला टेन्शन घेतो भावा? आज काय खाशील?
मी जे खावणार ते ना बाबा, टेन्शन नको घेऊ.
डायरेक्ट ट्रेकिंगच्या दिवशी फार थोबाड उतरलेला, आता जरा.
आता बघ आज जरा गुबगुबीत वाटतो तो.
आता बघ ना भाई. ए Funny फिरू, Funny फिरू तुला.
नको रे भाई.
अरे पुढे आल्यात केस, फिरू ना.
ओय आज तंदुरी खाऊ आपण, तंदुरी आणि राईस खाऊ. काय बोलतो आशिष, तू काय खाणार आहे?
मी पण तंदुरीच खायचं. तंदुरी.
मी जे खावील ते ना,
मी तुला सकाळी बोललेलो ना तंदुरी.
मी जे खावील ते ना बाबा.
हो चालेल.
चालेल चल. गणेश कुठे आपला?
गणेश येतोय नाक्यावर, बोलवलंय कोळ्याच्या नाकावर.
ओके ओके ओके, तर चला आता जातो गणेशला पिकअप करतो आणि तिथून जातो पहिला एक्सपिरिया मॉलला. डिकेथलॉनची ओपनिंग आहे, तिथं जरा बघून येतो काय काय आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही खायला जाणार आहे. विकास दादाची खास फरमाईश आहे, ती आज पूर्ण करू आम्ही, तंदुरी खाऊ. तुम्हाला तर माहित आहे मी काय काय बोललेलो होते. पुढं बघा खूप एन्जॉयमेंट आहे. बघू शकता आम्ही चायनीज खायच्या नादात म्हणजे एक्सपिरियाला जायचा होता, पण इथं निलजाच्या रोडवर यायला लागतं कारण की सगळीकडे ट्रॅफिक जाम झालेली आमची. हे बघ ओला बिला वाल्यांना पण शॉर्टकट माहित आता काय बोलतो, कुठलाच रस्ता असं सोडला नाही ओलावाल्या बी. यांना भारी बरं श्रीमान भाईच आम्हाला भारी बोलतो यांना. तर मित्रांनो फायनली आले आम्ही डिकेथलॉनच्या इथं. पाठीमागं बघू शकता डिकेथलॉन. आणि आशिष गेले त्याच्या कामगिरीसाठी. चिंगाचा मोबाईल तर भेटलाय आमच्या तावडीत. पहिले त्याच्याकडून पैसे काढून घेता, नंतर होईल ते बघू. आता आता बघूया आशिष त्याची कामगिरी फत्ते करते का नाही. भाई एकदम गनिमी काव्याप्रमाणे तो गेलाय, चिंगाचा मोबाईल घेऊन गेलाय. सांगतो की पप्पाला फोन करायचा आहे. आता बघू काय करतो आशिष. आशिषने त्याची कामगिरी चोख बजावले. बघू शकता बँक अकाउंटमध्ये 1200 रुपये जमा झालेले आणि चिंगाचे पैसे टाकले. चिंगाला अंदाजा पण नाही बिचारायला का आम्ही त्याच्यासोबत काय केलेलं आहे. हे चिंगाला बिचारायला माहित पण नसेल का त्याच्यासोबत काय होणार आहे ते. बिचारा एकदम गरीबासारखा बसले, पण गरीब नाही तो ऍक्च्युली, जाम चॅप्टर आहे. कसे आहेत भाई सॉक्स?
सूरजला बोलतो मला स्पॉन्सर कर, सूरज नाही बोलतो, तो बोलतो मग
सरकार म्हणजे काय, त्याने का ठेवायला दिल्यात
एवढा मोठा बिझनेस आहे भाई,
मग
भाई? तुला तुला 3 लाखाचा टर्नओव्हर आहे बाबा तुझा.
महिन्याला 3 लाख रुपये कमवतो. मॉल मध्ये 2 फ्लॅट घेतले.
आता मी हो
हे असे दुसरा पण फ्लॅट घेतला? आई शपथ, काय ना आज पार्टी तुझ्याकडून बाबा. विकास विकास भाई आज पार्टी दिला अशीच आपल्याला. होय त्यांनी दुसरा फ्लॅट पण घेतला माहितीये का तुला? हा म्हणून आज पार्टी त्याच्याकडून. होय फिक्स ना?
कारली गाडी नाही नाही.
बोला, बोल नाही सकता मैं कुछ बोलने को, मी काही बोलू शकत नाही भावाला.
ठीक आहे ठीक आहे, चला आता पटापट घेऊ आपण आणि जाऊया खायला मस्त.
कपडे कसे घातले?
आशिष भाऊनी कामगिरी फत्ते केलेली आहे आपली. ऍक्च्युली जाम हसायला येतो त्याच्या अंगावर. काय करू, तो आम्हाला आता येडा बनवतो ना भाई. पैसे अजून सांगतो पैसे नाहीत पैसे नाहीत, नाही अकाउंटला 30,000 रुपये आहेत. हा म्हणून त्याचा असं गेम केला. आता आम्ही जाऊ मस्त 1200.
अरे तो एवढे मी एवढे एफर्ट्स घेतलेत ना, तुम्हाला काय सांगू. त्यांनी त्याला डाऊट पण गेला, आल्या आल्या बोलतो काय केलं रे मोबाईल मध्ये, तो पूर्ण व्हॉट्सअप वगैरे कॉल हिस्ट्री वगैरे सगळी चेक केली.
हा ना, म्हणून काय माहित
त्यांनी फोन पे उघडले.
मेन गोष्ट, तो फोन पे उघडेल ना तेव्हा त्याला अटॅक येईल 100%. आणि त्याला त्याच्यापासून वाचण्यासाठी आशिष बाथरूम मध्ये पण गेला. तो सांगतो त्याला मला टॉयलेटला आली, तेव्हा त्यांनी कुठे त्याचा पिछा सोडला. नाहीतर चिंगा ना खूप हुशार मनुष्य आहे. सो आता जाऊया आपण पटापट, पहिले पैसे कपून घ्याव, नंतर आपल्यावर लायबिलिटी नको. फायनली आलो आपण हर्षलचं हॉटेल आहे आपल्या, हर्षल पाटील याचा गुरुदत्त फूड पार्कला. बघू शकता किती भारी आहे. विकास, कसा वाटला आपल्या हर्षल भाऊचा हॉटेल?
मस्त आहे, एक नंबर चांगला हॉटेल.
मस्त आहे ना? आणि डिश कशी वाटते बघून?
डिश पण खूप छान बनवली आहे.
छान बनवली ना? आशिष, कसा हॉटेल आपला?
काय बोलतो? मस्त एकदम.
मस्तच आहे भाई, आपल्या भाऊने हॉटेल टाकले.
आजचं बिल सूरज, आज सूरज भोईर देणार आहे आजचं बिल.
आणि हा एक नाही आहे आता, म्हणजे कोणीच्या साईडला एक आहे, 90 फीटला एक आहे आणि कल्याणला पण एक आहे, म्हणजे तीन आहेत टोटल त्याचे हॉटेल हर्षलच्या.
पण तुम्ही खोनीला आवर्जून या, कारण की आपला भाऊ हर्षल भाऊचं हॉटेल आहे.
हर्षल वाटतं तसं नाही आहे.
जे जवळ असतील त्यांनी तिकडे जा, जे जवळ असतील त्यांनी तिकडे जा.
काय बोलतो? हा ना विकास भाऊ, आज बकरा कटेगा. आशिष, रूम घेतला भाई एवढा तर दे ना पार्टी.
नाही, सूरज भाऊ भरणार आज बिल.
नाही नाही,
सूरज भाऊ, सूरज भाई
तर चला आता मस्त आपल्या डिश पण आल्यात, खाऊ मस्त पटापट आणि घरी जाऊया.
बर्थडे.
कोणता बड्डे? हा, माझा आज बड्डे आहे.
गणेश भाऊ, का रे शांत आहे तू? गणेश भाऊचा काहीतरी झालं वाटतं, बिनसलं बहुतेक तरी. ही वादलापूर्वीची शांतता वाटते एकदम. बिचाऱ्याला काही गाईडच नाही त्याच्यासोबत काय होतंय ते. बिचाऱ्याची वाट लागणार आहे. नंतर जेव्हा व्हिडिओ बघेल ना तेव्हा डोक्याला हात मारेल तो. तर विकास बाबा, कशी वाटली टेस्ट तुला?
टेस्ट एकदम खूप छान आहे खरंच, मस्त टेस्ट आहे, एक नंबर.
आशिष, त्या दिवशी कसा होता बाबा?
हे विकास, हे ट्रेकिंग वरून आल्यावर काय हालत झाली तुझी? हा विकास, ट्रेकिंग वरून आल्यावर हालत काय झाली तुझी?
फर्स्ट टाइम सर्वांची हालत बेकार झाली असेल ना.
तुला काय झालं ते सांग पहिले, तुला काय झालं?
माझी तर हालत पूर्ण अंग दुखत होतं. आणि बाबा काय झालं अजून सांगू नाही शकत, जेवतोय आपण.
जेवतोय म्हणून सांगू नाही शकत आहे. तर विकास भाऊ बी लागलाय भाई, लय खुशीन खातोय आज. का आज आशिषला कापायचं भाई आपल्याला, टेन्शन नको घेऊ तू. चला तर युनिसा असतो याला मला वाटतं तो त्या दिवशीचा सीन आठवला वाटतं, गरम गरम क्रिस्पी.
तू एक सांग, गणेश आणि तू का बोलत नाही?
ती बोलत का नाही रे तू? अरे विकास,
काय झालं?
विकास बोलत का नाही त्या दिवशी?
त्याला विचार
काय रे गण्या?
काय काय काम केलं काय केलं, मित्र मित्र बनवून चित्र काढतो.
तर मित्रांनो, पहिला राऊंड झाला आपला आणि बघा आम्ही काय काय खाल्ले एवढा. तो पण हर्षलच्या हॉटेलला आपल्याच माणसाला पैसे गेले पाहिजे. आणि आता विकास भाऊ, नेक्स्ट फरमाईश काय आहे तुमची?
मोमोज आणि मोजिटो वन प्लेट.
वन, अरे मोजिटो प्लेटमध्ये कसं येईल बाबा?
हा, सॉरी सॉरी.
एक प्लेट मोमोज आणि मोजिटो.
प्लेटमध्ये देणार. बोल ना, तुला बोलता नाही येत का त्याला?
अरे हा, बरोबर बोलला रे, सॉरी बाबा. भाई इज्जतच नाही त्यात चिंगा. पण भाई आज अय तुला काय वाटतं, बिल सूरजनी भरावा की आशिषनी भरावा?
तो गेम खेळ मोबाईलचा.
तुला घे मोबाईल.
हा ये बॉटलचा कोणच्याकडे येईल ना त्याच्याकडे.
माझा भाऊ आहे.
हा काय, 1 2.
हा, जे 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 दाखव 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 दाखव. झाला आता चिंगा डिसाईड पहिलेच आहे.
भाई यात माझाच पोपट झाला, माझ्याकडे झाली पाहिजे. बघू शकतो चिंगा एकदम खुशीने असतो यार. पण काय सांगू त्याला बाबा, मोजिटो पण आलाय हर्षलच्या इथं याल ना तुम्ही तर एवढे भारी भारी मोजिटो पण प्यायला भेटतील तुम्हाला.
ब्ल्यू अपना आहे, याचा वेगळा आहे. चिंगा तुझा पण ब्ल्यू आहे.
अरे थांबला घेत नको रे पिऊ. तर चला आता मस्त मोजिटो पिऊ आपला.
ना तीच नाही ते.
आणि आपला आजचा ब्लॉग थोड्या वेळात संपेलच, कारण की आपला सर्व खाल्ला का पटापट निघायचं इकडे.
जरा थंड होऊ दे. टेम्परेचर नॉर्मल होऊ दे. टेम्परेचर गरम हो.
तुम्हाला माहित आहे का निघायचं ते पटापट.
होय. अरे आयडी पाठव ना आशिष.
मित्रांनो बघू शकता स्वतःच्याच पैशावर कशी मजा मारायची ते चिंगाकडून शिकावा.
चिंगा मोबाईल दे. दे आता टाकतो दे.
चिंगाला माहीत पण नाही त्याच्यासोबत काय होत आहे ते.
चिंगा हे घे, खाऊ का तुला? चिंगाला खाऊ का?
खाऊ खाऊ खाऊ. अरे खाऊ ना सूर्या, मस्करी नको रे करू. बाई किती लाड किती प्रेम, ते पण विकास भावावर.
चिंगा बाबा आपला भाऊ आहे चिंगा. ना चिंगा
बाई बकरा कापाचा म्हणून बोलता ना काय, बकरा कापाचा म्हणून.
दे भाई, माझा आयडी लागतो मला अजून इन्स्टाला आहे नाही काय पासवर्ड आहे? चिंगा असा नाही करणार का?
आशिष, आशिष भाऊ
बोला ना भाऊ.
चिंगाने मला ब्लॉक पिक केला
ओके ना?
मोमोज काय खाले?
वाटतं.
नाही रे.
ए विकास मोमोज खा ना बाबा तू. अरे अय मोमोज खा ना तू, तुझ्यासाठीच मागवलेत बाबा.
एक खा, एक मी खातो.
एक का एक खा.
खा.
सूर्यान नाही खाल्ला वाटतं.
हे काय रे चिंगा, मी पण रील्स लाईक नाही केली.
गणेश बाबा नाही गे, मी वरच एवढाच घेतला. गणेश बाबा कसं वाटतंय? गणेश एवढं शांत काय रे तू? ही नाही वादला पूर्वीची शांतता आहे. भले भले ना जमत नाही. गण्याला सगळा माहिती आहे. ऍक्च्युली गेम प्लॅनर गण्याच आहे. बघ.
बघ, चिंगाचा ग्लास पिला, चिंगाच्या ग्लासात पिला,
ए नाही, नको ना, किती वेळ.
ते ना कधी पिशी ते ना.
चिंगाच्या ग्लासात पिला. ठेव ठेव. गण्या काय रे मस्ती करतो बघ.
ए नाही नाही, हो तो दे मला.
काय इथं टाकायला पाहिजे, काय आता इथं टाकायला? थंड होईल ना ते पी ना पटकन.
थंड होईल बी ना लवकर.
अरे पी ना. मी पिऊ का?
आशिषने पिले त्याचा.
अरे मी पिऊ का?
खा थोडा.
तू पीत नसतील तर मी पितो. हा.
अरे फ्राईज का चिंगा?
हे कोण कोण झाले?
हो, उचल, दे इकडे, दे जा.
बटाटा
जसं जसं बर्फ वितळतो ना त्याची चव जाते रे. हा, जसं जसं बर्फ.
हॅलो. हा
अरे,
बोल ना.
चिंगाचा धंदा पितो आशिष.
बाहेर आहे बोल. काय?
चिंगा आणि तुषारची जोडी.
कट केला या काय यार.
बाई अजून अजून पोट दुखायला लागला आता आमचं.
तर त्याला बरोबर फोन करेल चिंगाला, आपल्याला फोन नाही करत.
हा ना.
अरे मग त्याने मला सकाळी फोटो पाठवला एडिट करून,
चिंगा तू
हा.
त्याचा पोस्ट नाही गेला आधी, त्याच्यासाठी फोन केला.
ए चल ना, ए पी चल ना पटापट.
ए सूर्या, सूर्या, तुला प्यायचं का? मला पिऊ
प्यायचं तर मी पितो, नाही तर नंतर
नाही, मी पितोय.
ए ठेव ठेव ठेव.
दे ना थोडा. पण याचं बर्फ जसं जसं अशी तो बर्फ वितळ.
ए चिंगा ते आणि पी चल पटापट.
पी पी चल पटकन, मला जायचं गाड्यावर.
हे आशिष, हे आशिष, जसं जसं बर्फ वितळतो
मी पितो नुसतं, मला काय नाही, मला काय नाही होत. ते काय बोल पटकन, पिऊ का?
ए चिंगाने कवरे पोरीना ब्लॉक करून ठेवले रे. हे बघ मला हे काय ब्लॉक करून ठेवलंय मला.
ए सुर्या
काय रे
बघितलं गाईज, बघितलं गाईज, घर का भेदी लंकाड आहे.
माझ्यान बघता का मी याला ब्लॉक केलंय ग? तेव्हाच येत का नाही का रे चिंगा?
कधी गेला काय माहित तुला,
हा
पाठीमागे गेला वाटतं.
का रे काय करतोय तू?
हे नाही यार, काय नाही.
तेव्हा जर येईल का नाही, येईल का नाही.
पण याचा जसं जसं बर्फ वितळतो ना तसं त्याची चव
गाईज चिंगाने पिल्ला, आता मिशन सक्सेसफुल झालेला आहे.
तशी तशी चव जाते.
जाते.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
तर मित्रांनो आमचा मिशन सक्सेसफुल झालेला आहे. फायनल. किती रुपये बिल झाला रे आपला?
1360 झालाय, 1200 घेतलेले, पण 160 आम्ही टाकतो.
जाऊ दे, तेवढं डिस्काउंट. पण बघितलं ना भाई किती मजा घेऊन खात होता. मग कसा दुसऱ्यांदा तो पौष्टिक लागतो ना, म्हणून आता या असं दणका द्यायलाच पाहिजे. तिथं बघा हा खरा गेम चेंजर माणूस आपला गणेश भाऊ. ए गण्या, गण्या, ए गण्या इकडे ये ना भाई. गण्या, गण्या असा माणूस आहे ना, गण्या असा माणूस आहे ना, गण्या कधी पण काय पण करू शकतो. हस ना तू. काय रे, चिंग्याचे पैसे खाल्ले तेव्हा बरोबर तुझा. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करू. तुम्हाला हा मस्तीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आम्हाला. इथं आपला गणेश भाऊ पण गाडी काढतोय आपली घरी जायची तयारी. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गुरुदत्त फूड पार्कला यायला विसरू नका. आपल्या मित्र हर्षलचा बिझनेस आहे, सो व्हिजिट नक्की करा. बाय बाय, जय श्रीराम.